कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात Maze Kokanचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर एका तासात एकाच ठिकाणी दोन भीषण अपघात. महिंद्रा एक्सयूव्ही अपघात तर इर्टिगा कार आणि ट्रॅक्टर यांच्यात जोरदार धडक. खेडमधील मुरडे डिंगलवाडीमध्ये कारचा भीषण अपघात. एअरबॅग उघडल्याने चालकाचा ताबा सुटला, गाडी थेट पिकअप शेडमध्ये घुसली. भास्कर जाधव ramdas kadam वाकयुद्धात कार्यकर्त्यांची उडी. राजकीय वादात वैयक्तिक पातळीवरती टीका. सचिन निकम यांनी शिंदे गटाला दिले सडेतोड उत्तर. आणि पालकमंत्री पदावरून रायगडात रेड्याची झोंबी सुरू असल्याचा रवींद्र चव्हाण यांनी लगावला टोला. तटकरे ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघोडी करतात असाही केला आरोप. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेडजवळील बोरघर येथे एका तासाच्या आत दोन मोठे अपघात झाले आहेत. पहिल्या अपघातात एका महिंद्रा एक्सयूव्ही गाडीचा अपघात झालाय, ज्याच्यात चार जण जखमी झालेले आहेत. या घटनेनंतर तासाभरातच त्याच परिसरात इर्टिगा कार आणि ट्रॅक्टर यांच्यात जोरदार धडक झाली. या अपघातात इर्टिगा कारमधील तीन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. गेल्या काही दिवसांपासून खेडच्या हद्दीत मुंबई गोवा महामार्गावरती अपघातांची संख्या वाढलेली आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या अपघातांमध्ये दोन जणांचा मृत्यू झाला तर दहा पेक्षा जास्त प्रवासी जखमी झाले आहेत. त्यामुळे या मार्गावरती अधिक सुरक्षितता उपाययोजना करण्याची जोरदार मागणी धरून लागलेली आहे. खेड तालुक्यातील मुरडे डिंगलवाडी परिसरात आज मंगळवारी दुपारी अपघात घडलाय. मारुती इर्टिगा कारची एअरबॅग अचानक उघडल्याने चालकाचा ताबा सुटला आणि गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या पिकअप शेडमध्ये घुसली. हा अपघात खेड शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती झाला आहे. या घटनेची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. अपघाताच्या वेळी गाडीत एक लहान मुलगा देखील प्रवास करत होता. सुदैवाने त्याला कोणतीही दुखापत झालेली नाहीये. मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. घटनेनंतर स्थानिकांनी तात्काळ मदत केली असून खेड पोलिसांनी घटनास्थळी पोचून पंचनामा केला आहे. अपघाताचे नेमके कारण आणि एअरबॅग अचानक उघडण्यामागील कारणांचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे.
वाशी रेल्वे स्टेशनवरती एका युवकाला विजेचा धक्का लागल्याची घटना घडलेली आहे. वडाळा पनवेल लोकलच्या छतावरती हा युवक भाजलेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांनी त्याला तातडीने वाशी महानगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. अंकुर पांडे नावाचे ओळखपत्र त्याच्याजवळ सापडले आहे. हा युवक ओव्हरहेड वायरला स्पर्श झाल्याने भाजला असावा असा अंदाज आहे. ओळखपत्रावरती मोबाईल नंबर नसल्यामुळे त्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधण्यात अडचणी येत आहेत. पोलीस त्याच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हा युवक नेमका कोणत्या स्टेशनवरती चढला त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. ज्येष्ठ नेते भास्कर जाधव आणि ramdas kadam यांच्यातील आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय कलगीतुरा रंगलेला आहे. या वाकयुद्धात आता दोन्ही नेत्यांचे कार्यकर्तेही उतरले असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकमेकांवरती जहरी टीका केली जात आहे, ज्यामुळे राजकीय वातावरण अधिकच गढूळ झालेले आहे. दोन दिवसांपूर्वी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ठाकरे गटाचे सचिन निकम यांच्यावरती वैयक्तिक टीका केली होती, ज्यामुळे हा वाद आणखी वाढलेला आहे. सचिन निकम यांनी देखील या टीकेला सडेतोड उत्तर दिले असून राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे.
या लाचार सेनेचे ठेकेदार महेंद्र भोसले यां हे माझ्या वैयक्तिक पातळीवरती आले. ते म्हणतात, हे निकम जेव्हा भाडानाक्यात राहायला आले तेव्हा त्यांना आसरा नव्हता, तेव्हा त्या बिचाऱ्याने त्या त्यांनी त्यांना आसरा दिला, सावली दिली. अशा प्रकारे टीका करतात महेंद्र भोसले. तुम्हाला या महेंद्र भोसलेंना हे अशी टीका करताना थोडीशी लाज वाटायला पाहिजे. बाबा, दुसऱ्याच्या वैयक्तिक जीवना वैयक्तिक विषयांवरती वैयक्तिक विषयामध्ये शिरताना पुरेपूर माहिती न घेता अशा प्रकारे टीका करता आणि दुसऱ्याला कमी लेखताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बिचारे, आणि त्यांना आधार नव्हता, त्यांना सावली दिली, आधार दिला, असं काही परिस्थिती नव्हती आमची. माझे वडील एक चांगले उत्तम कारागीर, उत्तम कारागीर, उत्तम अकाउंटंट, उत्तम प्रशासक अशा अशा पद्धतीने ते त्यांचा परिवार ते सांभाळत होते. आम्ही त्यावेळेला ब्याऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी दरम्यान आम्ही त्यावेळेला लहान होतो, त्यावेळेला इथे आम्ही राहायला आलो आणि त्या जमीन मालक आणि माझ्या वडिलांमध्ये जे काय बोलाचाली झाली त्या तिथपासून आम्ही तिथं राहतोय. त्याच्यानंतर साधारण चार वर्षांनी पुन्हा काही त्यांच्या दोघांमध्ये व्यवहार झाले. आज दुर्दैवाने तेही नाही आहेत, हयात नाही आहेत आणि माझे वडीलही हयात नाही आहेत. आता तर चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आम्ही तिथं राहतोय आणि आज हा विषय आमच्यातल्या काही विषयांवरून न्यायप्रविष्ट विषय आहे.
जमीन लुबाडलेली नाही आहे, आमच्या नावावर केलेली नाही आहे. महेंद्र भोसले, आपण जे काही दिशाभूल करताय जनतेची ते थांबवा. तथाकथित ठेकेदार आपण थांबवा जरा हा विषय. आणि एखाद्या न्यायप्रविष्ट विषयावरती आपण जेव्हा प्रसार माध्यमावरती बोलता त्याचा तुम्ही भान ठेवा. शासकीय स्वीय सहाय्यक म्हणून मी काम पाहत होतो आणि ज्या वेळेला आता ते का सोडलं याचं आत्मपरीक्षण करा म्हणतात महेंद्र भोसले. मी का आत्मपरीक्षण करू? मी सोडले स्वतःहून, मला काढलेलं नाही. आणि मी शासकीय स्वीय स्वीय सहाय्यक असताना मला एक तारखेला मिळणारा पगार, मला इतर मिळणाऱ्या सुविधा, या सगळ्या सुविधांवरती मी पाणी सोडलंय. असं योगदान देणारा योगदान करणारा माणूस आहे मी. लाचार नाही आहे ठेकेदारीसाठी, कंत्राटासाठी. प्रामाणिक प्रामाणिकपणे काम करणार, जिथं असेल तिथं प्रामाणिकपणे काम करणार. आणि ते स्वीय सहाय्यक पद, शासकीय स्वीय सहाय्यक पद का सोडलं याचं एकच कारण नाही आहे. महेंद्र भोसले, आपण जी काही माहिती कुठून मिळवता ना ती अपुरी माहिती मिळवता. आपल्याला कुठलं कारण माहिती असेल त्याच्यापेक्षा एक कारण नाही आहे, अनेक कारण आहेत. आणि ही जर कारणं जर मी सांगायची म्हटली ना तर मग त्याची चांगली पत्रकार परिषद घ्यावी लागेल आणि त्या त्याचं तुम्हाला ते डोईजड जाईल. कारण काही गोष्टी, काही पुरावे माझ्याकडे मी ठेवलेले आहेत. आणि मी का सोडलं पी ए पद किंवा शासकीय स्वीय सहाय्यक पद का सोडलं, मी स्वतःहून सोडलेलं आहे आणि ते गुलदस्त्यात आहे, ते गुलदस्त्यातच राहू द्या. तुम्हाला बाहेर काढायचा असेल विषय तर जरूर काढा, पण मात्र मग सगळी कारणं बाहेर येणार. सावली मला त्यांनी दिली, आम्हाला सावली दिली सावलीचा हे असलं उरपाटे असलं काय बोलू नका. सावली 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 काय लावले? सावलीचा विषय, सावलीचा विषय महाराष्ट्रभर गाजतोय हेही लक्षात ठेवा. त्यामुळे माझ्या सावलीचा विषय तुम्ही काढू नका, तुमच्या सावलीचा विषय बघा काय तो संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय. याच्यावरही तुम्ही आपण जर उत्तर दिलं, मी मागच्या पत्रकार परिषदेचं उत्तर द्यायचं ठरवलं नव्हतं, नाही द्यायचं म्हणून, परंतु आपण वैयक्तिक पातळीवरती उतरलात म्हणून उत्तर देतोय. आणि याच्या पुढेही उत्तर दिलं तर मात्र बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढूनच मी पुढे येणार, समोर येणार, हे लक्षात ठेवा. आणि आपल्या प्रत्येक गोष्टीचं सडेतोड उत्तर दिलं जाईल.
रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गटातील शिवसेनेत पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. या संदर्भात राष्ट्रवादी sharad pawar गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुनील तटकरे यांच्यावरती निशाणा साधलाय. पालकमंत्री पदावरून रायगडात रेड्याची झोंबी सुरू आहे असा टोला रवींद्र चव्हाण यांनी लगावलाय.
खरं म्हणजे या दोघांचं आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये हे एकत्र नांदत होते आणि जनतेला आश्वासित करत होते की आम्ही एक आहोत आणि तुमच्या विकासासाठी आम्ही लढतोय. पण आता पाहिलं तर आम्हाला ती रेड्याची झोंबी वाटते आणि कुठंतरी ह्यांनी ह्या जनतेच्या भावना ज्या आहेत, विकासाची कामं आहेत, याचा विचार करून एकत्र येऊन ह्या रायगडला पालकमंत्री देण्याचं काम भरघोस असणारं ह्या ठिकाणी त्यांना यश मिळालेलं असताना हे अपयशी ठरलेलं सरकार आहे. आणि मला असं वाटतं की गोगावल्यांवर कुठंतरी अन्याय होतोय. ज्याला ज्याला जवळ करतात त्याच्यावरती कुरघोडी करणं हा त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. ए आर अंतुले साहेब असो, माणिकराव जगताप साहेब असोत किंवा आता असणारे आपल्याला जे पाहायला मिळतंय की गोगावले साहेब असो, यांचा वापर करून घेतला आहे आणि आता त्यांना मंत्रिपदापासून, पालकमंत्रिपदापासून वंचित ठेवण्याचं काम केलं. मला असं वाटतं की कुठंतरी गोगावल्यांवरती अन्याय करतायत.
गेली अकरा वर्षे मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सुरू आहे, मात्र हे काम अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. सद्यस्थितीत कामाची गती पाहता अजून दोन तीन वर्ष हा महामार्ग पूर्ण होऊ शकेल असे वाटत नाही. त्यामुळे पुढील वर्षभरात हा महामार्ग पूर्ण व्हावा यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कुडाळ तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावरती सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केले आहे.
उद्या बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सिंधुदुर्ग जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने हुमरमळा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. दोन हजार चौदामध्ये मुंबई गोवा महामार्ग हायचं काम सुरू झालं आणि या कामामध्ये सहा टप्पे एकूण होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन टप्पे हे गेल्या सात आठ वर्षापूर्वीच पूर्ण झालेले आहेत आणि त्या रस्त्यावर आता खड्डे पडले आहेत. त्या रस्त्यातल्या कणकवली असून देत, पणदूर असून देत, या उड्डाणपुलावर सुद्धा आता या पाच सहा वर्षातच भेगा पडल्या आहेत आणि अनेक ठिकाणी अपघात होतात. याच्या विरोधात हा मार्ग सुस्थित झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. त्याचबरोबर आंदोलनाचा मुख्य भाग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु इतर सहापैकी चार पॅकेज आहेत ती अजूनही इंदापूरपासून लांजापर्यंत ही अपुरी आहे. कोकणातील प्रत्येक माणसाने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे किंवा आपला पाठिंबा दर्शवला पाहिजे, कारण हा जर आपण आता रेट्या या लोकांच्या रेट्यापुढे, जनतेच्या रेट्यामुळे हा मार्ग पूर्ण होऊ शकतो, नाहीतर अजून दोन तीन वर्ष हा मार्ग पूर्ण होऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे. कारण ठेकेदार बदल असतात, ठेकेदारावर कारवाई करत नाहीत आणि त्यामुळे हा महामार्ग येणाऱ्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे यासाठी आमचं हे रस्ता रोको आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आपण सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.
रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील एकूण चारशे सदतीस गावांना केंद्र सरकारकडून पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले. मात्र या केंद्र सरकारच्या निर्णयाला रायगड जिल्ह्यातील सात तालुक्यांमधील ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रोहा प्रांताधिकारी व रोहा वनक्षेत्रपाल यांना निवेदन देत भूमिका स्पष्ट केली आहे. आम्हाला या संदर्भात केंद्र सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पत्र पाठवून हा निर्णय घेतलाय, याला विरोध असल्याचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीला इको सेन्सिटिव्ह झोन लावण्यात आलेला आहे. हे षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र रायगडच्या जनतेने निवडून दिलेल्या खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या षडयंत्रानं हा इको सेन्सिटिव्ह झोन लागला आहे असं माझं मत आहे. धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरायच्या, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचे रासायनिक फॅक्टऱ्या, त्यातून होणारं प्रदूषण याच्यावर कोणताही उपाययोजना न राबवता गरीब शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती इको सेन्सिटिव्ह झोन जर तुम्हाला लावायचाच आहे तर मग खासदार साहेबांनी आपल्या स्वतःच्या जमिनीवर सुद्धा इको सेन्सिटिव्ह झोन लावला आहे का, हाही एक प्रश्न निर्माण होतो आहे. ज्या धनदांडग्यांनी ह्या रायगड जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या त्याच्यावरती इको सेन्सिटिव्ह झोन लागलाय का, हाही एक प्रश्न आहे.
केंद्रीय पर्यावरण विभागाने पश्चिम घाट विकासासंदर्भामध्ये एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. ही अधिसूचना लोकांच्या हरकती मागवण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये हरकती आम्ही घेत आहोत आणि शासनाकडे पाठवत आहोत. यामध्ये प्रारंभ प्रामुख्याने शेतकरी आणि स्थानिक रहिवासी यांना कोणतेही बाधा किंवा प्रतिबंध नाही आहेत असं साधारणपणे प्रथमदर्शनी दिसत आहे.
आपले किती एरियामध्ये कोणकोणत्या गावांना, म्हणजे किती संख्या गावांची?
रोहा तालुक्यातली शहाऐंशी गावं आहेत आणि सुधागड तालुक्यातली तेहतीस गावं आहेत माझ्या उपविभागातली.
पनवेल महानगरपालिकेच्या अन्यायकारक मालमत्ता कर वसुली विरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव balasahe bthackeray पक्ष, मनसे, आप, समाजवादी पार्टी यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत पनवेल महानगरपालिकेवरती पोलखोल मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत या मोर्चाची माहिती दिली आहे. मनपाने शास्ती माफीचे बॅनर लावून नागरिकांची दिशाभूल करत मालमत्ता करावर व्याज लावून अधिक पैसे उकळण्याचा आरोप पाटील यांनी केलाय. पहिल्याच पाच वर्षाचा मालमत्ता कर माफ करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ठाणे नवी मुंबई प्रमाणे गावठाण भागातील दराने कर आकारणीची मागणी करत बाळाराम पाटील यांनी पनवेलकरांना मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन देखील केलंय.
जसं आपले आमदार प्रशांत ठाकूर यांनी आश्वासन दिलं होतं की पाच वर्ष मी जर आमदार झालो तर तुम्हाला महानगरपालिका झाल्यानंतर करमाफी देऊ, ते सोयीस्करपणे विसरले. आता विधानसभेला eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते, ते आले होते, त्यांनी आश्वासन दिलं होतं तुम्हाला कोणतीही शास्ती आम्ही लावणार नाही, आम्ही शास्ती माफी करतोय. म्हणजे एक आमदार बोलतोय, एक मुख्यमंत्री बोलतोय, तरीही या दोघांनाही बाजूला सारून आयुक्त निर्णय घेत आहेत की आम्ही तुम्हाला नव्वद टक्के शास्ती माफी करतोय. जी शास्ती मुख्यमंत्र्यांनी माफ केली आहे संपूर्ण, तिला तुम्ही अभय योजना कशी आणू शकता? परंतु तुमचा आमदार आणि तुमचे मुख्यमंत्री खोटे बोलतायत. आताचे मुख्यमंत्री बोलले होते की मी जवळपास हजार बाराशे करोड रुपये पनवेल महानगरपालिका नवीन आहे तिला देईल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, तो शब्द त्यांनी पूर्ण केलेला नाही. या सर्वाचा राग व्यक्त करण्याची संधी महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमच्या इतर सर्व सहकारी पक्षांनी पनवेलमधल्या जनतेला दिलेला आहे. आमचं आव्हान आहे की उद्या मोठ्या संख्येने तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या, तिथे आपल्याला या खोटारड्या सरकारची पोलखोल तर करायचीच आहे, परंतु त्यांचा निषेध सुद्धा करायचा आहे.
की आयुक्तांचं अभिनंदन करायलाच पाहिजे. त्यांना आमची मतं नको आहेत, आमच्या मतानं ते सत्तेवर येत नाहीत, ते खुर्चीत बसत नाहीत, ते आपले त्यांच्या शासकीय याच्यानुसार प्रशासनिक म्हणून बसले, पण त्यांनी नव्वद टक्के शास्ती माफी दिली. गोष्ट तुम्ही सांगता एकतीस मार्चपर्यंत मुदत द्या वा शंभर टक्के करा. आम्ही म्हणतोय किंवा आपण म्हणूया, तुम्हीही आमच्यासारखं म्हणा, आमची मागणी कर पुनर्निर्धारणाची, पुनर्फेररचनेची आहे. आम्हाला करामध्ये सवलती हव्या आहेत, किमान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, त्याच्यामुळं तो कर दुपटीनं भरावा, तो दहा टक्के, पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के व्याजासहित भरावा, ही काही भूमिका होऊ शकत नाही.
शीव पनवेल महामार्गावरील कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेले पादचारी पुलाचे भुयारी मार्ग सपशेल अपयशी ठरले आहे. या मार्गासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले आहेत, मात्र अठरा भुयारी मार्ग असूनही ते वापरात आलेले नाहीत आणि आता ते तोडले जात आहेत. तब्बल बारा वर्षानंतर प्रशासनाला या चुका लक्षात आल्या आहेत, पण या चुकीची किंमत कोण भरणार असा सवाल नागरिक विचारत आहेत. सुमारे तीस किलोमीटरच्या या महामार्गावरती अठरा अंडरपास बांधण्यात आले आहेत, परंतु काँक्रिटीकरण करताना खाडीजवळचा भाग आणि पाण्याची पातळी याकडे दुर्लक्ष केल्याने या भुयारी मार्गांमध्ये सतत पाणी साचलेले राहिले, त्यामुळे नागरिकांना त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. आता हे मार्ग तोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकल्पाच्या नियोजनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या चुकांसाठी जबाबदार असणाऱ्या सल्लागारांवरती आणि अभियंत्यांवरती कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
सायन पनवेल हायवे रुंदीकरण करण्याच्या वेळेस ज्या कुणी यंत्रणेने हा सायन पनवेल हायवेचा आराखडा तयार केला त्यावेळेस सायनपासून ते पनवेलपर्यंत अठरा भुयारी मार्ग या ठिकाणी बांधण्यात आले. ज्या दिवशीपासून हा सायन पनवेल हायवे चालू केला त्यापासून आजपर्यंत हे भुयारी मार्ग कुठल्याही परिस्थितीत चालू परिस्थितीत केले नव्हते. त्याच्यानंतर हे भुयारी मार्ग आज अचानकपणे सार्वजनिक बांधकाम विभागाने बंद करण्यात आले. मग ज्या वेळेस हे सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रोड तयार केला, त्याचा नकाशा तयार केला, ज्या यंत्रणेने हा या सल्ला सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला त्या सर्व अभियंत्यांची ज्यावेळेस हा रोड या ठिकाणी तयार करण्यात आला त्या सर्व अभियंत्यांची आणि त्या सर्व अधिकाऱ्यांची त्या भुयारी मार्ग कशासाठी बांधले होते त्याचा खुलासा करून आता त्याचं झालेल्या नुकसानाची सखोल चौकशी करावी आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल तर संबंधित अभियंत्यांची आणि त्या यंत्रणेची आपण चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी मी सार्वजनिक मंत्री महोदयांकडे या ठिकाणी करणार आहे.
लांजा शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती वाहन पार्किंग आणि बाजारपेठेच्या नियोजनासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील लांजा शहरातील उड्डाण पुलाचे काम वेगाने सुरू असून गणेशोत्सवात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी तालुका प्रशासनाने विशेष नियोजन केले आहे. शहरात कोरले फाट्यापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत पन्नास उड्डाण पूल उभारले जात आहेत. या पुलांच्या खाली वाहन पार्किंग, भाजीपाला मार्केट, वडाप टेम्पो संघटना आणि छोटे व्यापारी यांच्या बैठकीत वाहतूक नियोजनावरती चर्चा झाली. प्रशासनाने वाहन पार्किंग, दुकाने आणि रिक्षा पार्किंगसाठी जागा निश्चित केली असून सर्वांनी नियोजित जागेवरच वाहने पार्किंग करून सहाय्य करावे असे आवाहन लांजा पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांनी केले आहे. गणेशोत्सवाच्या काळात नागरिकांना कोणतीही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज आहे. गणपतीपुळे येथे आज अंगारकी चतुर्थी निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. राज्यातील विविध भागातून भाविक गणपतीपुळे येथे दाखल झाले आहेत. पहाटे साडेतीन वाजल्यापासून श्री गणेशाच्या दर्शनाला सुरुवात झाली आहे. मंदिर प्रशासनाने दर्शनासाठी चोख व्यवस्था देखील केली आहे. भाविकांसाठी नारळबागेत सदतीस दर्शन रांगा, पार्किंग परिसरात नऊ रांगा तसेच मंदिर आणि रेस्ट हाऊसच्या मधल्या भागात तीन रांगांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भाविकांना दर्शनासाठी कोणताही त्रास होणार नाही. आज रात्री साडेदहा वाजेपर्यंत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. दिवसभरात सुमारे पन्नास ते साठ हजार भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. आज डॉक्टर सहारा नूर अली सहीबोले यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सहारा यांनी जॉर्जियातील ईस्ट युरोपियन युनिव्हर्सिटी टिबलिस येथून एम बी बी एस पदवी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. Alsure sports club, Baitul Mal association Alsure, social welfare society Alsure आणि जमातुल मुस्लिमीन अलसुरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. अलसुरे येथून खारघर येथे आलेल्या शिष्टमंडळात श्री तजम्मुल बेग, ॲडव्होकेट परवेज महाडिक, जमीर हुरजुक, कामिल सहीबोले, अब्दुल सलाम सहीमोले, आणि तसावर रावल यांचा समावेश होता. आपल्या मुलीच्या सत्काराने डॉक्टर सहारा यांचे पालक अत्यंत आनंदित झाले होते. ॲडव्होकेट परवेज महाडिक यांनी डॉक्टर सहारा यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व त्यांच्या भावी आयुष्यात यश मिळो अशी सदिच्छा व्यक्त केली.
अल्हम्दुलिल्लाह, हे सगळं फेलिसिटेशन जमातुल मुस्लिमीन अलसुरे, सोशल वेलफेअर सोसायटी अलसुरे, बैतुलमाल असोसिएशन अलसुरे आणि अलसुरे स्पोर्ट्स क्लब तर्फे झालं. आता आजची जी सत्कार मूर्ती आहात, मी उम्मीद करताय की त्यांनी आपला जी लॉंग लास्टिंग आणि हार्ड वर्किंग जी ही अचिव्हमेंट आहे, achieving of the M B B S, completion of the M B B S degree, त्याबद्दल त्यांनी थोडासा बोलवा असा मी डॉक्टर साराला रिक्वेस्ट करताय की त्यांनी त्यांचं हे जो प्रवास आहे ह्यो थोडक्यात सांगा.
अस्सलाम, जज़ाकल्लाह, आप सब आए उसके लिए. पहले तो आ, आज मैं डॉक्टर हूँ तो उसके लिए मैं सबसे पहले अल्लाह का शुक्र अदा करूँगी और उसके बाद मेरे घर वालों का, मेरे माँ बाप का. आ, ये जर्नी जो छः साल की थी आ, आसान तो नहीं थी, बट मेरे बचपन का सपना था और अल्हम्दुलिल्लाह आज अगर मैं डॉक्टर हूँ तो वो अल्लाह की देन है और मेरे माँ बाप और मेरे घर वालों का साथ है. आ, बहुत ज़्यादा खुश भी हूँ और आप सबकी दुआ की दरख्वास्त भी है कि आप सब दुआ में ज़रूर याद रखिएगा.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.